संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यात नव्यानं स्थापन झालेल्या मंचर नगरपंचायतीच्या निवडणुकीचा धुराळा उठायला सुरुवात झाली आहे. यात सर्वच पक्ष मतदारांना आपलेसे करण्यासाठी विविध युक्त्या लढवत आहेत. या नगरपंचायतीवर वर्चस्व मिळवण्यासाठी जुन्नरचे आमदार शरद सोनवणे हे आंबेगावचे आमदार दिलीप वळसे पाटील यांना शह देत असल्याची चर्चा सध्या सर्वत्र सुरू आहे. कोविड काळात आपल्या व आपल्या कुटुंबियांच्या जीवाची पर्वा न करता सर्वसामान्य जनतेच्या धावून जाणारे मंचरचे माजी सरपंच दत्ता गांजाळे यांनी उद्धव ठाकरे यांना रामराम करत शिवसेना शिंदे गटामध्ये जाहीर प्रवेश केला. त्यामुळे शिवसेना शिंदे गटाच्या मंचर नगरपंचायतीच्या आशा पल्लवित झाल्या असून जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या मंचर नगरपंचायतीवर शिवसेनेचा भगवा फडकवण्याच्या आशा पल्लवित झाल्या असून ते आपल्या कार्यकर्त्यांसह कंबर कसून कामाला लागलेले आहेत. यापूर्वीच्या काळात मंचर ग्रामपंचायतीवर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अविनाश रहाणे व माजी खासदार किसनराव बाणखेले यांचे वर्चस्व राहिले आहे. या दोन्ही नेत्यांच्या निधनानंतर पुढे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचे मार्गदर्शनाखाली मंचर ग्रामपंचायतचा कारभार चालत असे. परंतु गेल्या काही काळात बदलत्या राजकारणामुळे आंबेगाव तालुक्यामध्ये राजकीय क्षेत्रात अनेक बदल झाले. माजी खासदार शिवाजीराव आढळराव यांचे कट्टर समर्थक दत्ता गांजाळे यांनी राजकीय मतभेदातून वेगळी वाट निवडली. दरम्यान मंचर नगरपंचायतीमध्ये शिवसेना शिंदे गट, महाविकास आघाडी आणि शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट अशी तिरंगी लढत होण्याची चिन्हे आहेत. शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष देवदत्त निकम, उद्धव ठाकरे गटाचे जिल्हा संघटक राजाराम बाणखेले, काँग्रेसचे राजू इनामदार तर शिवसेना उबाठाचे जिल्हाप्रमुख सुरेश भोर यांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक मोठे आव्हान उभे केल्याचे बोलले जात आहे. मंचर नगरपंचायतीमध्ये नगरसेवक पदाच्या सतरा जागांसह नगराध्यक्ष मिळून अठरा जागांसाठी निवडणूक होणार आहे. आंबेगाव तालुक्याच्या राजकीय पटलावर आपले वर्चस्व ठेवण्यासाठी मंचर नगरपंचायतीमध्ये आपले जास्तीत जास्त उमेदवार निवडून यावेत यासाठी सर्वच राजकीय पक्षाचे नेते व कार्यकर्ते कंबर कसून कामाला लागले असल्याचे दिसत आहे.